नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण स्वराज्यासाठी अतुलनीय पराक्रम करणारे आणि प्राणार्पण करणारे आणि हिंदवी स्वराज्याचा पाया रचणारे शूर असे सरदार आपले बाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक या ठिकाणी आज पाहण्यासाठी आपण किल्ले पन्हाळ्यावर या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर भोर तालुक्यामध्ये जे हिरडस मावळ जे आहे, हिरडस येथील जे मावळ प्रांत आहे त्या ठिकाणी असणारे आपले सरदार म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे आणि हे अत्यंत शूर, पराक्रमी आणि त्यागी, स्वामिनिष्ठ आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडणारे असे होते. आणि बाजींचा जो पूर्ण जो मावळ आहे, मावळ पट्ट्यामध्ये खूप मोठा दबदबा होता आणि त्यांचे शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे स्वराज्यासाठी आपली निष्ठा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी अर्पण केली. आपल्याशी वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या चरणाशी नतमस्तक होण्यासाठी आणि या स्मारकाचं दर्शन घेण्यासाठी आज आपण किल्ले पन्हाळ्यावर या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर सुंदर आणि अप्रतिम असं स्मारक या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर या संदर्भात आपण पुढील भागामध्ये संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन माहितीसह नवीन विषयासहित. तर हे जे स्मारक आहे आपल्याला किल्ले पन्हाळ्यावर हे पाहायला मिळतं. तर मित्रांनो, पुन्हा भेटू. जय शिवराय.